राज्य शासनाच्या हिंदी भाषा सक्तीच्या परिपत्रकाची शिवसेना उबाठाने धुळ्यात केली होळी. मराठा सेवा संघातर्फे दहावी बारावी सीईटी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा समारंभपूर्वक गुणगौरव. धुळ्यातील चंदननगर बुद्ध विहारात झाली सत्यशोधक विद्यार्थी संघटनेची जिल्हास्तरीय बैठक. आणि धुळ्यातील सर्पमित्रांच्या टीमने मालेगाव तालुक्यातून एका नागासह सोळा पिल्लांना दिलं जीवदान. महाराष्ट्र राज्य सरकारच्या शिक्षण विभागाने नुकताच एक आदेश काढला असून त्यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या शाळांमध्ये मराठी आणि इंग्रजी माध्यमांसोबतच हिंदीला तिसरी भाषा म्हणून सक्तीने शिकविण्याचा निर्णय जाहीर केला आहे. त्यासंबंधीचं परिपत्रक राज्य शासनाने काढलं असून या परिपत्रकास महाराष्ट्रातील तमाम मराठी पालकांसह विद्यार्थी आणि राजकीय पक्ष यांनी विरोध केला आहे. महाराष्ट्रातील जनतेचा विरोध पाहता राज्य शासनाच्या वतीनं या परिपत्रकाचं पुनश्च शुद्धीपत्रक शिक्षण विभागाकडून काढण्यात आलं. पूर्वीच्या परिपत्रकामधील अनिवार्य हा शब्द काढून सर्वसाधारण हा शब्द वापरून शब्दांचा खेळ या ठिकाणी सुरू केला आहे. राज्य शासनाने हिंदी सक्तीचा निर्णय मागे न घेता अनिवार्य या शब्दाचा वापर केल्यामुळे हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवली जाणार हे आता स्पष्ट आहे. सरकारच्या या निर्णयाविरोधात दिनांक एकोणतीस जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये राज्य शासनाच्या परिपत्रकाची होळी करण्यात आली. dhule शहरात जुनी महानगरपालिका चौकात या परिपत्रकाची होळी करण्यात आली. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करून महाराष्ट्रात कुठल्याही भाषेची बळजबरी चालणार नाही असं ठणकावत उबाठा शिवसेनेच्या वतीनं उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, युवा सेनेचे पंकज गोरे, सुनील पाटील, संदीप सूर्यवंशी, महिला आघाडीच्या संगीता जोशी, ज्योती चौधरी, राजू ढवळे, शेखर वाघ, शिवाजी शिरसाळे, अण्णा फुलपगारे, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, कपिल लिंगायत, महादू गवळी, डॉक्टर अनिल पाटील, तालुका संघटक भैया पाटील सुकवत, विवेक सूर्यवंशी, विश्वनाथ सोनवणे, गजेंद्र पाटील, शांताराम माळी, विजय चौधरी, ईश्वर मराठे, विनोद पा मराठी, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, पंकज भारसकर, दिनेश पाटील, संदीप चौधरी, संजू मामा पाटील, पिनू सूर्यवंशी, अजय चौधरी, पिंटू ठाकूर, सलीम शेख, शुभम मुतकर, विष्णू जावडेकर, सागर निकम, सूरज भावसार, सागर साळवे, बंटी अहिरे, भैया बच्छाव, योगेश पाटील, अनिल शिरसाट, अमोल ठाकूर, अनिल चौधरी, इस्तियाक अन्सारी, युवराज मराठे, केतन भामरे, वैभव पाटील, गुलाब धोबी, प्रदीप भोलाभाऊ पाटील, तेजस सपकाळ, प्रवीण राणा यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदी त्रैभाषिक भाषा म्हणून स्वीकारण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठं राजकारण त्या ठिकाणी सुरू आहे. सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांवरती एक आरोप केला की उद्धव साहेबांनी हा अहवाल स्वीकारला. मुळातच केंद्र शासनाकडून येणारे सगळे अहवाल त्या त्या राज्यामधल्या मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी स्वीकारायचे असतात. उद्धव साहेबांनी तो अहवाल त्या ठिकाणी स्वीकारला, पण त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली नाही. केंद्र शासनाचं लांगुल चालन करण्याकरता सध्याचे मुख्यमंत्री आदरणीय अनाजी पंत उर्फ देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी तो अहवाल ता तात्काळ त्या ठिकाणी स्वीकारला आणि त्रिभाषक सूत्र म्हणून या ठिकाणी हिंदीच्या अंमलबजावणीचं परिपत्रक पहिल्यांदा काढलं. त्या परिपत्रकाचा सगळ्या पालकांनी आणि शाळांनी विरोध केल्यानंतर त्या परिपत्रकामध्ये दुरुस्ती करून अनिवार्य हा शब्द त्या ठिकाणाहून काढून टाकण्यात आला. अशा प्रकारे शब्दांचा खेळ devendra_fadanvis सध्या या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी करतायत, तो अत्यंत चुकीचा आहे. मुळातच शैक्षणिक धोरण ठरवत असताना इंग्रजी भाषेच्या ज्या ज्या शाळा आहेत त्या त्या शाळांमध्ये मराठी ही दुसरी भाषा म्हणून त्या ठिकाणी कंपल्सरी करण्याचं धोरण त्यावेळेला देखील उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं आणि त्याच धोरणावरती खरं आज महाराष्ट्र राज्य शासनाने या ठिकाणी काम करायला हवं. सध्या भारतीय जनता पक्षाचं जे धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे त्याचा आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि शासनाच्या दोघंही जी आरची परत या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जाळलेली आहे.
ओके. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. मराठा सेवा संघ धुळेतर्फे इयत्ता दहावी, बारावी आणि सी ई टी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव समारंभ दिनांक एकोणतीस जून रोजी आयोजित करण्यात आला होता. मराठा सेवा संघाच्या स्वर्गीय उत्तमराव बेडसे सभागृह dhule येथे हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे राज्य सहसचिव शिवश्री चंद्रशेखर भदाने हे होते. कार्यक्रमात इतिहास संशोधक व प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर शिवश्री लीलाधर पाटील यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकांना आपल्या भाषणातून अमूल्य मार्गदर्शन केलं. याप्रसंगी विचारमंचावर राज्य राखीव police बलगट क्रमांक सहाचे समादेशक शिवश्री प्रभाकर शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय dhule येथील शिवश्री प्राचार्य डॉक्टर व्ही वाय बहिरम, उद्योजक व इंदुबाई भदाने प्रतिष्ठान बोरकुंडचे अध्यक्ष शिवश्री बाळासाहेब भदाने, हृदयविकार तज्ज्ञ शिवश्री डॉक्टर दीपक शिंदे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील, सचिव एस एम पाटील, कार्याध्यक्ष मोहन देसले, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, तालुका अध्यक्ष अविनाश पवार, शिक्षक परिषदेचे अध्यक्ष बी ए पाटील, सहसचिव संजय पाटील, राजेंद्र मोरे, फागणे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन मधुकर पाटील, सकल मराठा समाज मंडळाचे सुनील पाटील, साहेबराव देसाई, मराठा सेवा संघाचे प्रवक्ते डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, जिजाऊ ब्रिगेड शहर अध्यक्षा अर्चना खैरनार, तालुका अध्यक्ष मनीषा पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या गुणगौरव समारंभात इयत्ता दहावी, बारावी आणि सी ई टी उत्तीर्ण झालेल्या एकूण एकशे बत्तीस विद्यार्थी विद्यार्थिनींचा प्रमाणपत्र आणि शिवप्रतिमा, जिजाऊ प्रतिमा, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकवर्गाची मोठी उपस्थिती होती.
असतात आणि पक्षाचे पंख हे आतून फुटलेले असतात. आतून फुटतं ते टिकतं, ते उडतं, बाहेरून चिपकवलेलं टिकत नाही. आणि म्हणून मित्रांनो, आई वडील काय सांगतायत, समाज काय सांगतोय, समोरचा काय सांगतोय याचा विचार करू नका. मनातून काय फुटावंसं वाटतं त्याचा एकदा विचार करा आणि त्या पद्धतीने तुम्ही गेलात तर अख्खा आकाश तुमचं आहे. प्रत्येकाने आकाशात झेप घ्यावी अशी आई वडिलांची इच्छाच असते, परंतु जसे तुम्ही चुकता तशा त्यांच्याकडनंही काही चुका होऊ शकतात. तर ही सुद्धा शक्यता आपण मला वाटतं प्रत्येक ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि असं होणार नाही की दहावीत आज ज्याला पंच्याण्णव मिळाले त्याला बारावीत पण पंच्याण्णव मिळतील, बारावीत ज्याला पंच्याऐंशी नव्वद मिळाले त्याला पुढे सुद्धा असं होईल, असं होणार नाही. असं होत नाही आयुष्यामध्ये. चढ उतार या स्टेजवर बसलेल्या प्रत्येकाने भोगलेले आहेत. त्याच्यामुळे केवळ यश ही आपल्या जीवनाची संकल्पना कृपा करून ठेवू नका. अपयशाची तयारी ठेवलीच पाहिजे. एक शेवटचं उदाहरण सांगतो. माझ्या आजोबा जे होते इथं धुळ्यातच राहायचे, राष्ट्रसेवा दलाचे जिल्हाध्यक्ष होते त्या काळामध्ये, इथं डी एड कॉलेजला होते. आम्ही चौपट खेळायचो. कदाचित चौपट तुम्हाला पोरांना माहिती नसेल, परंतु लुडो माहिती असेल, त्याच्यामुळे लुडो जरा है ना, ते आम्ही खेळायचो. आणि लहान मुलांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, मी लहान होतो, खेळायला बसलो ते दोन एक डाव टाकून झाले तर त्या चौपटमध्ये आठ सर्वश्रेष्ठ आकडा असतो, आठ पडले की परत खेळायला भेटतं. मी खेळायला घेतलो की एक किंवा दोन पडायचे, आणि त्यांनी खेळायला घेतलं की आठ आणि चारच पडायचे. मग असं दोन तीनदा झालं, माझं दोन तीन घर सरकलं, त्यांचे ते पटकन पुढे सरकले. मग लहान मुलांचं कसं राहतं, मी संतापात उठलो, म्हटलं मला नाही खेळायचं तुमच्याबरोबर, तुम्ही चिटिंग करता है ना. हे तर सोपं राहतं, समोरचा जिंकायला लागला की पोरगा काय म्हणतो, तुम्ही चिटिंग करता. दुसऱ्याला यश मिळालं की आपण म्हणतो याने चिटिंग केली आहे, हे मानवी वृत्ती आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं एक चिटिंग करताय म्हटलं तुम्ही, मला नाही खेळायचं तुमच्यामध्ये. ते माझ्या आजोबांनी मला सांगितलं, फार संयमी होते ते, ते म्हटले उठायचं नाही बेटा, उठायचं नाही, बस आणि खेळ, बस आणि खेळ. त्यांनी मला डोळ्यात पाणी असताना बळजबरी बसवलं. पण तुम्हाला माहिती आहे, ते आठ घरं पडल्यानंतर ती गोटी पुढे सरकते आणि मागून येणारी गोटी त्यांना मारते. माझे एक एक दोन दोन पडत होते, पण त्यांची गोटी मरत होती आणि ते पुन्हा स्वगृही जात होते. गेम खेळता खेळता माझ्या चारी गोट्या आतमध्ये गेल्या आणि मी जिंकलो. माझ्या आजोबांनी मला सांगितलं की बेटा तेव्हाच उठून गेला असता तर जिंकायचं राहून गेला असता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील देवपुरातील चंदननगर येथील बुद्धविहारात सत्यशोधक विद्यार्थी संघटनेची जिल्हास्तरीय बैठक रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राज्य अध्यक्ष सिद्धांत बागुल हे होते.
बैठकीत उपस्थित सिनियर कार्यकर्ते सचिन बागुल, रोहिणी जगदेव, शरद वेंदे, अमोल शिरसाट यांनी मनोगत व्यक्त करताना संघटनेच्या आजवरच्या प्रवासाचा लेखाजोखा मांडत तत्कालीन संघटनात्मक आठवणींना उजाळा दिला. राज्य अध्यक्ष सिद्धांत बागुल, सचिव तुषार सूर्यवंशी, माजी सचिव राकेश अहिरे, मनोज नगराळे, हर्ष मोरे यांनी संघटनेच्या ध्येय आणि धोरणात्मक बाबींवर विस्तृत मांडणी केली. बैठकीत संघटनात्मक वाढीविषयी चर्चा करण्यात आली. बैठकीस उपस्थित असलेले संघटनेचे नवीन सदस्य केतन निकम, धनंजय जगताप, सिद्धार्थ बैसाने, अनिल वाघ, निलिमा भामरे इत्यादींची देखील मते जाणून घेण्यात आली. या बैठकीत राज्य सरकार लागू करत असलेल्या हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाचा निषेध करीत त्याबाबतचं पत्रक प्रकाशित करण्यात आलं. तसेच येत्या वीस july रोजी dhule जिल्हास्तरीय कार्यकर्ता शिबिर आयोजनासंदर्भात चर्चा करून निर्णय घेण्यात आले. बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांनी डफाच्या साथीने विविध जागरगीते सादर केली. हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात सोमवार दिनांक तीस जून रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात येणार असल्याचे बैठकीत सर्वानुमते ठरविण्यात आले.
सत्यशोधक विद्यार्थी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जात वर्ग नष्ट करू, नष्ट करू, नष्ट करू. हिंदी सक्तीचा सत्यशोधक संघटना धिक्कार करते, धिक्कार करते, धिक्कार करते. हिंदी सक्ती निर्णय मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. संविधान तू दिलं ग बाई भीम, संविधान तू दिलं ग बाई भीम, संविधान तू दिलं. न्याय स्वातंत्र्य समता दिली, न्याय स्वातंत्र्य समता दिली, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला. कामगारांच्या कामगारांच्या फॅक्टरीमधून हात तुला देतो ग बाई भीम, हात तुला देतो ग बाई भीम, हात तुला देतो. कामगारांचा लढा लढविता, कामगारांचा लढा लढविता, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला.
कायानु बायानु पुण्यावरून बंधन घातलंय पोथी लिहून. बायांची अक्कल म्हणे गहाण, पुरुषी हातात सदा रहान.
आग लावली चौदा तळ्याला आग लावली, पाणी ते पेटल ग बाई भीम, पाणी ते पेटल ग बाई भीम, पाणी ते पेटल. पाणी मिळालं अधिकारान मला, पाणी मिळालं अधिकारान मला, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला. काळ्या रामाच्या दर्शनासाठी, काळ्या रामाच्या दर्शनासाठी, दार तू उघडील ग बाई भीम, दार तू उघडील ग बाई भीम, दार तू उघडील. स्वाभिमानाचा लढा लढविला, स्वाभिमानाचा लढा लढविला, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला.
झाला आंधळ्याचा डोळे, झाला मुक्याचा आवाज, झाला आंधळ्याचा डोळ, झाला मुक्याचा आवाज, दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज.
दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज, दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज.
अरे हो माय हो कुणी, माय हो कुणी, माया पांगरी शाहू मूर्ती रांगडी हो.
माती रांगडी शाहू मूर्ती रांगडी हो. राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर पडल वाकडी हो.
कुणी बर छातीला
माती तांबडी शाहू मूर्ती रांगडी हो. राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर पडल वाकडी हो.
घेतो अशा कोर्समध्ये असे दोन विद्यार्थी विद्यार्थी पाहिजे. तर व्यावसायिक जो शिक्षण घेणार आहे त्याला स्कॉलरशिप जे काही आहे ती त्याच्या खात्यावर न जाता त्या कॉलेजच्या खात्यावर जातात आणि काय सांगतात, आम्ही तुम्हाला फी भरू नका, आम्ही तुम्हाला फुकट देऊ शिक्षण. दुसऱ्याकडे जे प्रोफेशनल नॉन प्रोफेशनल कोर्स आहेत जे त्यांना आजही दोन हजार चारच्या शासन निर्णयानुसार आजही त्यांना ती स्कॉलरशिप मिळते. किती मिळते? तीन हजार बाराशे, जास्तीत जास्त पाच हजार. म्हणजे एकंदरीत आपल्या शिक्षणात होणारा खर्च आणि मिळणारे स्कॉलरशिप याच्यातला तफावत किती आहे, तर त्यानुसार माझ्या गरजेच्या अनुषंगाने स्कॉलरशिपमध्ये वाढ झाली. तिसरी महत्त्वाची गोष्ट की सत्यशोधक म्हणून जे काही लढे सिद्धांनी सांगितले, तुषारनी सांगितले, त्याही पुढे पलीकडे आपण सांगतो त्याला मनुस्मृती ग्रंथ पंचवीस डिसेंबर. आणि मनुस्मृती ग्रंथ हा कशा पद्धतीचा असावा की मनुस्मृती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मनुस्मृती तत्कालीन त्या काळाचा एक धर्मग्रंथ म्हणून मान्यता करण्यात आली होती. आणि मनुस्मृतीच्या माध्यमातून जे काही निकष लावले होते की स्त्रियांबद्दलचे निकष होते की स्त्रियांनी कसं वागावं, स्त्रियांवर कशी बंधनं आहेत, जाती व्यवस्थेमध्ये जे चार आपले भाग आहेत म्हणजे ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय, शूद्र आणि अतिशूद्र, हे जे वर्ण वर्णव्यवस्थेचे जे त्र्यंबक आहे म्हणजे इमला म्हणू आपण त्याला, इमला आहे आपला, तर त्या इमल्यामध्ये कसं त्यांचं शोषण केलं गेलं होतं.
सगळ्यांना जय भीम. मी तुषार सूर्यवंशी, सत्यशोधक विद्यार्थी संघटना राज्य सचिव. आज धुळ्यामध्ये सत्यशोधक विद्यार्थी संघटनेची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. या जिल्हास्तरीय बैठकीमध्ये अनेक प्रकारच्या विषयांवर चर्चा झाली. संघटनेची भूमिका आणि एकंदरीत संघटनेचे लढे जे आहेत ते नवीन कार्यकर्त्यांना समजून सांगण्यात आले. त्याच्यासोबतच सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने आज या बैठकीमध्ये दोन ठराव पास करण्यात आले. त्यातला पहिला ठराव जो आहे तो म्हणजे सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभरातून हिंदी सक्तीच्या विरोधात जो काही जनलढा उभा राहतो आहे त्या जनलढ्याला समर्थन म्हणून आणि सरकारने हिंदी सक्तीचा जो आग्रह केलेला आहे त्या आग्रहाला विरोध म्हणून सत्यशोधक विद्यार्थी संघटनेने आपली भूमिका पत्रकाच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. आणि त्याच्याचबरोबर उद्या धुळ्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये एक छोटेखानी आंदोलन केलं जाणार आहे. त्या ठिकाणी सत्यशोधक विद्यार्थी संघटना हिंदी सक्तीच्या विरोधात आपली भूमिका मांडणार आहे आणि जिल्हाधिकारी यांना त्या संदर्भातलं निवेदन देखील देणार आहे. दुसरा ठराव जो पास करण्यात आला तो म्हणजे सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं dhule जिल्हा शिबिर जे आहे ते येत्या वीस जुलैला धुळ्यामध्ये आयोजित केलं जाणार आहे. ते शिबिर धुळ्यामधील संदेशभूमी या ठिकाणी पार पडणार आहे. असे दोन ठराव सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने dhule जिल्हा बैठकीमध्ये पास करण्यात आले. आणि विद्यार्थ्यांना जोडून घेण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांवर काम उभं करण्यासाठी आणि विविध प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी सत्यशोधक विद्यार्थी संघटना आज धुळ्यामधून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर ताकदीने लढा उभारण्यासाठी कटिबद्ध होणार आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मालेगाव तालुक्यातील एका गावाजवळ मोठा नाग दिसल्याची माहिती मिळताच धुळ्याच्या सर्पमित्र पथकाचे नितीन पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. शोध घेतला असता तेथे नागाचे सोळा अंडी व त्यातून अलीकडेच बाहेर आलेली पिल्ले आढळली. श्री पाटील यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी अंडी व पिल्ले तात्काळ सुरक्षित करून मोठ्या नागाचा शोध घेतला. काही वेळातच तिथेच मोठा नाग सापडला. सर्व अंडी, पिल्ले आणि प्रौढ नाग सुरक्षितपणे निसर्ग अधिवासात सोडण्यात आले. या कामी धुळ्याचे सर्पमित्र निर्भय साकला, नरेश सोनार, भूषण पाटील, सनी सोनवणे आणि त्यांची संपूर्ण टीम सहभागी झाली. दरम्यान पावसाळ्याच्या आगमनाने साप आणि सरपटणाऱ्या अन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत वावर वाढतो. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेणं आवश्यक आहे, असं आवाहन सर्पमित्रांनी केलंय. उंदीर हे सापाचं भक्ष्य असल्याने पावसाळ्यात उंदरांचा प्रादुर्भाव वाढल्यास सापांचंही आगमन होतं. त्यामुळे घर व परिसर स्वच्छ ठेवावा. अनावश्यक वस्तू दूर कराव्यात. बूट, हातमोजे, कपडे वापरण्यापूर्वी झटकून घ्यावेत. अंधाऱ्या, ओलसर आणि आडबाजूच्या जागी हात घालू नये. स्वतः साप पकडण्याचा प्रयत्न करू नये. शहरात कुठे सर्प निदर्शनास आल्यास किंवा एखाद्या घरी, वस्तीत, कॉलनी परिसरात सर्प आढळल्यास त्वरित निर्भय साकला, मोबाईल नंबर नव्याण्णव दोनशे बावीस पंच्याण्णव पाचशे अकरा, नरेश सोनार शहात्तर सहाशे सहासष्ट सत्याऐंशी शून्य शहाऐंशी, सनी सोनवणे अठ्ठ्याऐंशी शून्य अडुसष्ट एक्क्याऐंशी दोनशे एकोणसत्तर व भूषण पाटील पंच्याण्णव सहाशे एकोणावीस चोपन्न नऊशे या सर्पमित्रांशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं आहे.
प्रेम जय हिंद, जय खानदेश.
पैसे लागतात भाऊ.
आता आपण जे सापाचे पिल्लू पाहिले, नागाचे पिल्लू म्हणतात त्याला, विषारी प्रजातीतले जे साप आहे ते आम्हाला आर्वीजवळ बेंद्रेपाडा गाव आहे, तिथं आपले मित्र नितीन पाटील यांना ते मिळाले होते.
डायरेक्ट तीन हजार रुपये घेतो, तीन हजार पाचशे रुपये घेतो मी. कमीत कमी फक्त पंचवीस मिनिटं बोलायचे. हा.
त्यांनी धुळ्याला आमच्याकडे आणले, आम्ही नैसर्गिक आदिवासात त्यांना सोडले. खूप आनंद झाला सोडताना आणि त्याने ते असे पंधरा जे विषारी सापाचे पिल्लू वाचवले त्याचाही खूप आनंद झाला. त्या सर्व गावकऱ्यांचं ज्यांनी त्या नितीनला बोलवलं ते सापाचे पिल्लू वाचवण्यासाठी, सर्वांना खूप खूप धन्यवाद. असंच निसर्ग सेवा करत राहा. सर्वांना जय हिंद.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र नितीन पाटील, राहणार बेंद्रपाडा, तालुका जिल्हा dhule. मी गेली सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष सर्प वाचवण्याचं काम करतो आहे.
किंवा सर्प रेस्क्यू करण्याचं काम करतो आहे. तर मित्रांनो, काल मला एक कॉल आला, गोगोवाड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथून एक कॉल आला की त्यांना एक साप दिसला होता. मग मी तिथं दहा मिनटात पोचलो कॉलवर. तिथं गेल्यानंतर मला असं लक्षात आलं, थोडा चारा वगैरे बाजूला केला तर मला तिथं अंडी दिसली. तर नेमकी कोणत्या सापाची अंडी आहेत, काय आहे, मी पहिले निरीक्षण केलं. मग त्याच्यातून अंड्यामधून मग मला ते अंडे दिसले मित्रांनो. ते अंडे होती टोटल सोळा अंडी होती. मग सोळा अंडे, त्याच्यामधून काही अंड्यामधून बेबी निघत होते, असे बारीकवर तोंड काढत होते. मग त्यांना निघायला ते त्रास होत होता. त्याच्यामुळे मी ते सोळा अंडी एक साईडला केली आणि त्या अंड्यांना म्हणजे पिल्ल्यांना बाहेर काढलं. सोळा बेबी कोबरा व्यवस्थितरित्या बाहेर काढले. नंतर मग तिथले लोक भयभीत झाले होते की ते म्हणे आम्ही एक मोठा साप पाहिलेला आहे. नंतर मग तिथलं आजूबाजूचा जे लाकडं वगैरे होते ते मी बाजूला केले आणि तिथं मला एक वयस्क चार साडेचार फुटाचा एक स्पेक्टॅकल कोबरा दिसला. मी त्यालाही रेस्क्यू केलं. असे टोटल सतरा स्पेक्टॅकल कोबरा जे बेबी पकडून असे मी रेस्क्यू केले आणि त्या रेस्क्यू केलेल्या सापांना आम्ही dhule लळिंग कुरण जे आपलं फॉरेस्ट आहे तिथं निसर्गाच्या सानिध्यात त्यांना व्यवस्थितरित्या रिलीज केलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.